श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी जे शब्द बोलणार आहे ते शब्द नाहीत, ती स्वामींची माया आहे, ती स्वामींची हाक आहे आणि कदाचित तुम्ही आज ऐकायची वाट पाहत असलेली उत्तरं आहेत. बाळा, तू रोज भविष्याचा विचार करतोस. उद्या काय होईल, उद्या कसं होईल, उद्या माझं काय होणार, माझ्या घरच्यांचं काय होणार, पैशांचं काय होणार, आरोग्याचं काय होणार, हे सगळे प्रश्न तू रोज स्वतःला विचारतोस आणि प्रत्येक प्रश्नासोबत तुझं मन अजून जड होत जातं. बाळा, मी पाहतोय तुझ्या चेहऱ्यावरचं हसू कमी होत चाललंय. तू लोकांसमोर हसतोस, पण एकट्यात विचारांच्या ओझ्याखाली दबलेला असतोस. तुला वाटतं कोणी समजून घेत नाही. तुला वाटतं देवसुद्धा कदाचित शांत आहे. पण बाळा, मी शांत नाही, मी फक्त तुला घडवत आहे. तू म्हणतोस, स्वामी, मी रोज तुझी आठवण करतो, मग माझ्या आयुष्यात इतकी भीती का? बाळा, भीती तुझ्या नशिबात नाही, भीती तुझ्या विचारात आहे. तू अजून आलेली नसलेली उद्या आजच जगतोयस आणि त्यामुळे आजचा श्वास तुला जड वाटतोय. बाळा, मी तुला एक साधी गोष्ट सांगतो. उद्या माझ्या हातात आहे, पण आज तू पूर्णपणे माझ्या हातात आहेस. तुझा प्रत्येक श्वास माझ्या कृपेने चालतो. तुझं हृदय धडधडतंय ते माझ्या इच्छेने. मग सांग, जो देव आज तुझं हृदय चालवतो तो देव उद्याची काळजी का घेणार नाही? पण बाळा, तू ऐकत नाहीस, तू फक्त घाबरतोस. तू म्हणतोस, स्वामी, उद्या सगळं बिघडलं तर? बाळा, उद्या बिघडण्याआधी आज तुटतोयस तू. आजचा दिवस भीतीत घालवून तू उद्याचं सुख आजच जाळतोयस. बाळा, मी तुला सुख देईन, पण आधी तुला शांतता शिकवीन. कारण ज्याचं मन शांत नाही त्याला मिळालेलं सुखसुद्धा ओझं वाटतं. आज तू जिथे आहेस, ज्या अवस्थेत आहेस, ज्या अडचणीत आहेस, ती अडचण तुला संपवायला नाही, ती तुला मजबूत करायला आली आहे. हे ऐक, तू जिवंत आहेस म्हणजे तुझं काम अजून संपलेलं नाही. तू श्वास घेतोयस म्हणजे माझं काम अजून चालू आहे. बाळा, मी तुझ्या आयुष्यात उशीर करतो कारण तुझ्या आयुष्यात घाई चालत नाही. तू तयार नसताना मी तुला उत्तर देत नाही, कारण उत्तर मिळालं आणि तू कोसळलास तर त्याचं ओझं तुला झेपणार नाही.
म्हणून मी तुला थांबवतो, मी तुला शिकवतो, मी तुला सहनशील बनवतो आणि मग योग्य वेळी तुला जे सगळं देतो जे तू आज भीतीने मागतोयस. इथे थोडा थांब. जर हे शब्द तुझ्या मनाला लागले असतील तर कमेंटमध्ये स्वामी माझ्या सोबत आहेत असं लिही आणि अशा स्वामी संदेशांसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नकोस. बाळा, लोक तुला विचारतील तू इतका शांत कसा, आणि तुला उत्तर देता येणार नाही, कारण शांतता समजावून सांगता येत नाही, ती फक्त अनुभवल्या जाते. मी तुला सांगतो, आजचा दिवस माझ्या नावावर सोड, उद्याचा दिवस मी स्वतः पाहीन. तू फक्त आज प्रामाणिक राहा, आज मेहनत कर, आज विश्वास ठेव. कारण बाळा, जो आज माझ्यावर विश्वास ठेवतो त्याचा उद्या मी स्वतः उचलून धरतो. तू एकटा नाहीस, तू विसरलेला नाहीस, तू दुर्लक्षित नाहीस, तू फक्त थोडा घाबरलेला आहेस आणि त्यासाठी मी आज इथे आलो आहे. डोळे बंद कर, एक दीर्घ श्वास घे आणि मनात म्हण, बाळा, तू म्हणतोस स्वामी मी विश्वास ठेवतो, पण मन पुन्हा पुन्हा घाबरतं. मी तुला दोष देत नाही, कारण तू माणूस आहेस. तुझं मन प्रश्न विचारतं, तुझं मन थकतं, तुझं मन कधीकधी रडतं. पण बाळा, मनाचं काम विचार करणं आहे आणि माझं काम तुला सावरणं आहे. तू जेव्हा थकतोस तेव्हा मला आठव, तू जेव्हा हरवतोस तेव्हा मला हाक मार. मी दूर नाही, मी तुझ्याच आत आहे. तू भविष्याचा विचार करताना आजचा क्षण गमावतोस. आजचा सूर्य, आजचा श्वास, आजचं हसू, हे सगळं फक्त आजसाठी असतं. बाळा, उद्या येईलच, पण आज परत येत नाही. म्हणून मी तुला सांगतो, आज जग, आज अनुभव, आज माझ्यावर सोड. तू म्हणतोस स्वामी सगळे म्हणतात धीर धर, पण किती? बाळा, जितका श्वास आहे तितका धीर आहे. तुझा धीर संपला असं तुला वाटतं तेव्हा माझी कृपा सुरू होत असते. कारण माणसाची ताकद जिथे संपते तिथूनच देवाचं काम सुरू होतं. तू आज जे सहन करतोयस ते व्यर्थ नाही.
तू आज जे गिळतोयस ते नष्ट होणार नाही. मी ते सगळं पाहतो आणि योग्य वेळी मी त्याचं सोनं करतो. बाळा, लोक तुला पाहून म्हणतील याचं नशीब भारी आहे, पण त्यांना तुझ्या शांत संघर्षाची कधीच कल्पना नसेल. आणि ते ठीक आहे, कारण मी तुला लोकांसाठी नाही तर तुझ्यासाठी घडवत आहे. तू माझ्यावर विश्वास ठेवतोस हे मला माहीत आहे, पण तू स्वतःवर विश्वास ठेवायला विसरलास. बाळा, मी तुझ्यात जे पाहिलं ते तुला अजून दिसलेलं नाही. म्हणूनच मी तुला थांबवतो, म्हणूनच मी तुला वेळ देतो, म्हणूनच मी तुला आजचं ओझं एकट्याने उचलायला देत नाही. तू म्हणतोस, स्वामी मला दिशा दाखव. बाळा, मी दिशा दाखवत नाही, मी चालायला शिकवतो. कारण दिशा बदलू शकते, पण चालणारा मजबूत असेल तर तो कुठेही पोहोचतो. आज जर तुझं मन खूप अस्वस्थ असेल तर एकच गोष्ट कर, थांब, शांत बस, एक क्षण माझं नाव घे. कारण बाळा, ज्या क्षणी तू थांबतोस त्या क्षणी मी काम सुरू करतो. जर हा संदेश ऐकताना तुझ्या डोळ्यात पाणी आलं असेल किंवा मन थोडं हलकं झालं असेल तर कमेंटमध्ये फक्त स्वामी असं लिही आणि हा संदेश ज्याला आज धीराची गरज आहे त्यांच्यापर्यंत पोहोचव. बाळा, हे लक्षात ठेव, तू भविष्याची भीती करतोयस, पण आज तू माझ्या हातात आहेस आणि जो आज माझ्या हातात आहे त्याचं उद्या मी स्वतः जपतो. डोळे उघड, हा आजचा दिवस भीतीत नाही, विश्वासात जग. मी तुझ्या सोबत आहे, आजही आणि उद्याही. बाळा, आता एक क्षण थांब. हे शब्द वाचताना किंवा ऐकताना मन जिथे जड झालं असेल तिथे हात ठेव आणि एक खोल श्वास घे. कारण बाळा, मी तुला घाबरलेला पाहू शकतो, पण तुटलेला नाही पाहू शकत. तू म्हणतोस, स्वामी मी प्रयत्न करतो तरीही काहीच बदलत नाही. बाळा, बदल नेहमी बाहेर दिसत नाही, कधी कधी बदल आत होतो. आज तू जे सहन करतोयस ते तुला उद्या इतरांचा आधार बनवणार आहे. तू आज रडतोयस ते उद्या तुझ्या डोळ्यातून कोणाचं अश्रू पुसणार आहे. म्हणून मी तुला थांबवतो, म्हणून मी तुला शांत करतो, म्हणून मी तुला आजचा क्षण स्वीकारायला शिकवतो. बाळा, तू भविष्याचा विचार करताना आजचा श्वास विसरतोयस.
आजचा श्वास हा चमत्कार आहे. आज जागं असणं ही माझी कृपा आहे. तुला सगळं एकदम हवं आहे, पण आयुष्य हळूहळू उलगडतं. जसं फूल एकाच दिवशी उमलत नाही, तसं माणूसही एकाच क्षणात मजबूत होत नाही. तू म्हणतोस, स्वामी मला खात्री हवी. बाळा, खात्री दिली तर विश्वास उरत नाही आणि विश्वासाशिवाय भक्ती पूर्ण होत नाही. म्हणून मी तुला उत्तर कमी देतो आणि अनुभव जास्त देतो, कारण अनुभव कधीही खोटे नसतात. बाळा, आज जर तुझ्या आयुष्यात अंधार वाटत असेल तर घाबरू नकोस. अंधार समाप्ती नाही, तो सुरुवात असतो. बीज जमिनीत जातं तेव्हा अंधारात असतं, पण तिथूनच नवजीवन उगवतं. तसंच तू आज ज्या अवस्थेत आहेस ती तुझ्या आयुष्याची नवी सुरुवात आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेव, मी तुला सोडलेलं नाही, मी तुला विसरलेलं नाही, मी तुझ्यापासून दूर गेलेलो नाही. मी फक्त तुला आतून मजबूत करत आहे. आजचा दिवस माझ्या नावावर सोड, उद्या मी पाहीन. आजचा श्वास माझ्या हातात दे, उद्या मी त्याला दिशा देईन. आणि बाळा, जेव्हा तू पुन्हा घाबरशील तेव्हा हे शब्द आठव, मी भविष्याची काळजी करत नाही, कारण माझा आज स्वामींच्या हातात आहे. डोळे मीट, मन शांत कर आणि एकच गोष्ट मनात ठेव, स्वामी तुझ्या सोबत आहेत, आत्ता आणि कायम. शेवटची विनंती, जर हा संपूर्ण संदेश तुझ्या मनाला शांती देऊन गेला असेल तर हा व्हिडिओ शेअर कर आणि कमेंटमध्ये स्वामी माझ्यासोबत असं लिही. तुझ्या एका शब्दाने कोणाचं मन शांत होऊ शकतं. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.